रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते
यांच्या एकशे सदतीसाव्या जयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी साधना संकुलाच्या वतीने भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गोरगरिबांच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोहोचवण्याचं कार्य करणारे आधुनिक ज्ञान भगीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसावा जयंती सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. शंभर वर्षांपूर्वी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून गोरगरिबांना, अज्ञानी लोकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं कार्य केलं. ते आधुनिक ज्ञान भगीरथ थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती या ठिकाणी साधना संकुलाच्या वतीने साजरी केली जात आहे. या ठिकाणी अण्णांच्या वेशभूषेमध्ये असणारे स्वराज चव्हाण, वहिनींच्या वेशभूषेमध्ये असणारी विद्यार्थिनी सृष्टी भोरे, साधना संकुलातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. कर्मवीर अण्णांचा, कर्मवीर अण्णांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. स्वावलंबी शिक्षण, स्वावलंबी शिक्षण, रयत शिक्षण संस्थेचा, रयत शिक्षण संस्थेचा अमर रहे, अमर रहे. कर्मवीर अण्णांचा कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसावा जयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साधना संकुलाच्या वतीने साजरा होत आहे. गोरगरिबांच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोहोचवण्याचं कार्य करणारे आधुनिक ज्ञान भगीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसावा जयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साधना संकुलाच्या वतीने साजरा होत आहे. शंभर वर्षांपूर्वी अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून महाराष्ट्राला आधुनिकतेकडे नेण्याचं कार्य केलं. असे थोर शिक्षण महर्षी.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदतीसाव्या जयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी साधना संकुलाच्या वतीने भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गोरगरिबांच्या चंद्रमौळी झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगोत्री पोहोचवण्याचं कार्य करणारे आधुनिक ज्ञान भगीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साधना संकुलाच्या वतीने साजरी केली जात आहे. या संकुलातील सर्व शाळांतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी वेगवेगळे पथक या ठिकाणी आपल्यासमोर सादरीकरण हे करत आहेत. कार्य करणारे थोर शिक्षण महर्षी आधुनिक ज्ञान भगीरथ कर्मवीर भाऊराव पाटील यांचा एकशे सदतीसावा.
रयते मधुनी नव्या युगाचा.